जय माता दी. जयकारा शेरावाली जी का, बोल सच्चे दरबार की जय. जय श्रीराम, नमो पार्वती पते, हर हर महादेव. हे बघ, इथं चावलं वाटतं त्याला. काय ना जरा तू.
मार मार मुका मार त्याला, शिदा कर.
तेच ना, हात लावायला देत नाही ना तुम्हाला, भीती वाटते.
हे काय माझं?
टाकून काय फायदा?
अरे, औषध टाकलं तर खाईल ना तो.
नाही.
तू काय बोल, मला जायचंय.
फायनल हॉस्पिटलमध्ये आणलं त्याला वहिनीने आणि मी. बघा झोपलाय आणि हॉस्पिटल आपला. नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये आणलंय काही. इथं मी बघू शकतो, हे हॉस्पिटल आहे. आता बघू त्याला. फायनल आता आम्ही पोहोचलो गाईज इथं मस्त. आता त्याला तिथं ठेवू घरी. फायनली गाईज त्याला हॉस्पिटलला नेलं ना, त्याच्या औषधं पण आणलेत. आता त्याला पहिल्यापेक्षा जरा आराम आहे. झोपला बघा कसा. होय, झोप झोप. फायनल त्याला झोपवलं आहे. हम्म? हम्म. झोपवलं त्याला. आता बघू, इथे त्याची आई आहे. फायनल चाललो मी घरी गाईज. आता आजचा बड्डे झाला आपला. आणि बारक्या, हे बघा, यांच्याबरोबर आपला बड्डे गाईज. हा बघा, आता कुत्र्याला गाड्याला आणलं गाईज. कुत्रा मेला आणि एकदम वाईट वाटतं, कारण की काल खूप त्याला हे केलेला. आता मयूरला पकडलंय, तर मयूर बघा कसा घेऊन येतोय कुत्रा. हसू नको रे, काय हसतो? बघा, सेवा अशी करायला लागते गाईज. बघा, सेवा आहे, आपल्या धर्माची सेवा आहे. जागा भेटत नव्हती, इथं काढतो आम्ही त्याला. खड्डा बिड्डा खोदला काय जाता त्याला इथं मस्त की आम्ही गाडू त्याला माणसारखा. चप्पल काढ, चप्पल काढ, टाक लवकर. एलकोट एलकोट, जय खंडेराव महाराज की जय, जय भोलेनाथ. फायनली त्याला गाडला गाईस. जा तू जा. पसरो आका, ही पण माती घे. कॉलेजच्या समोर गाडला काय त्याला, वेदांता कॉलेजच्या समोर.
फायनली गाईज कॉलेज इथं आम्ही आता त्याला गाडून टाकलं इथं. मस्तपैकी घामाघूम झालं मयूर आणि मी. झाली आमची आजची सेवा. काय चुकला असेल तर माफ कर बाबा. लय वाचवायचा प्रयत्न केला तरी पण तो वाचला नाही. चल थांब. तर गाईज आता गार्डनला आलेलो मी इथं प्रॅक्टिस करायला, तर अजून एक केस भेटलं, म्हणजे कुत्र्याला जरा जखम झाला आहे इथं पाटणीला. तर त्याला आता औषध वगैरे देऊ बघू, तर त्याची प्रोसेस कशी आहे काय आहे. औषध बनवलं गाईज मस्तपैकी. आता तो इकडे तो कुत्रा, तर त्याला देऊ आपण बारक्याला. तर बघ कसा बघतोय. हा हा बारक्या, thank you. हे बघा गाईज जखम किती झाली याला बारक्याला. याचं पण नाव बारके आहे. तर त्याला बरं करू आपण, रेस्क्यू करू जरा. घेतले हे सगळे आपले फ्रेंड आहेत, आपण आपला विकी आहे. तर आता जाऊ जराशी प्रॅक्टिस करू मस्तपैकी, थोडी प्रॅक्टिस करू. मग आता ब्लॉग कंटिन्यू टाकायला लागेल थोडा काहीतरी काहीतरी, म्हणजे मिनी ब्लॉग तर लवकरच येईल. हे बघा कशी मस्ती करताना पोहा किल्ला. हा आला बघा बारक्या. कोण नाही आपला मित्र, कोण नाही बघा मित्र मैत्री, मित्र ना मैत्रीण कोण नाही, हेच आहे आपला. ए नाच नाच. अपने लिए यार.
लगा लगा जख्म लगा है ना उसके ऊपर.
लगाना नहीं, उसको देना है. ये सब लोग आ रहे हैं ना. तो मत नाच रे, हट. नहीं, जाना है यार उधर. बाहर क्या, हट हट, बाहर क्या. वीडियो बनाना क्या? हे घे हे घे.